नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 2024मधील पेपर 2मध्ये इंग्रजी विषयासाठी कुठले प्रश्न विचारले गेले होते, त्या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं आणि ते प्रश्न सोडवायचे कसे. बघा, तुमचा अभ्यास कमी झालेला असेल किंवा अभ्यास झालाय तरीसुद्धा प्रश्न चुकतायत, तर आजचा व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईल की प्रश्नांना कमी अभ्यास झालेला असू द्या तरीसुद्धा सोडवायचं कसं, कशा पद्धतीने विचार करायचा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघा, पहिलाच प्रश्न विचारला होता, select the correct option for the following sentence. Select म्हणजे इथं काय करायचं, निवडायचे. काय निवडायचे? Correct option. February follows dot dot in the calendar year. आता फॉलोजचा अर्थ तुम्हाला माहीत पाहिजे. फेब्रुवारी फॉलोज म्हणजे फेब्रुवारी कोणाला फॉलो करतो. फॉलो करतो म्हणजे अनुसरतो, म्हणजे त्याच्या मागे मागे जातो. कोणाच्या मागे जाणार फेब्रुवारी? तर फेब्रुवारी जाईल जानेवारीच्या. म्हणजे इथं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न होता, how many mistakes of capitalization, याला अंडरलाईन करायची इथं किंवा ब्रॅकेट करायचा, गोल करायचा, are there in the following sentence. आता मिस्टेक्स विचारलेले आहे, कॅपिटलायझेशनच्या मिस्टेक किती झाल्यात, बरोबर, किती कॅपिटल लेटर्स तिथं आलेत हे नाही विचारलं, कॅपिटलायझेशनच्या मिस्टेक्स विचारलेत. पहिला आहे राजू, बरोबर आहे. वाक्याचं पहिल्या शब्दाचं पहिलं अक्षर हे कॅपिटल असतं. हॉट, इथं काय पाहिजे होता, हा शब्द कॅपिटल पाहिजे होता. पहिला शब्द डब्ल्यू हा कॅपिटल पाहिजे होता, कारण राजू नंतर इथे अपूर्णविराम आहे आणि पुढे जे दिलेलं आहे वाक्य त्या वाक्याचं सुद्धा पहिलं अक्षर कॅपिटल पाहिजे. पुढे एक्सक्लेमेशन मार्क आहे, एक्सक्लेमेशन मार्क नंतर अ गर्ल लाईक स्मिता. आता इथं बऱ्याच जणांनी मिस्टेक केली, त्यांना असं वाटलं नाही की हे वाक्य परत एकदा सुरू झालं. एक लक्षात घ्या, हॉट हे एक संपूर्ण वाक्य आहे. उद्गारवाचक चिन्हाच्या आधी जे काही शब्द असतात ते एक वाक्यच असतं छोटं, ठीक आहे. म्हणजे इथं ए सुद्धा काय पाहिजे होता, कॅपिटल पाहिजे होता. गर्ल नाही, लाईक स्मिता, स्मिता, स्मिता काय आहे, मुलीचं नाव आहे. नाव सुद्धा काय असतं, नावाचं पहिलं अक्षर कॅपिटल असतं. वर्किंग इन अ शॉप, ठीक आहे. म्हणजे आता याच्यामध्ये स्मिता, अ आणि ऑट ह्या तीन शब्दांचे पहिले अक्षर कॅपिटल पाहिजे होते, जे की दिले गेलेले नाही. म्हणजे आपलं उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक 1. Choose the correct alternative, योग्य पर्याय निवडा. My number is 20 in the row, म्हणजे रांगेत माझा नंबर 20 आहे. So I am in the row, म्हणजे इथं कार्डिनल आणि ऑर्डिनल विचारले तुम्हाला. आता कार्डिनल विचारले का ऑर्डिनल ते तुम्ही लक्षात घ्या. So I am in the row म्हणजे मी रांगेत कितवा आहे. जेव्हा कितवा हा प्रश्न असतो ना, तर त्याला उत्तर असतं ऑर्डिनल.
ऑर्डिनल का? बघा, ऑर्डर म्हणजेच क्रम. एक क्रमवाचक संख्या आलेली असते, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, ज्याला आपण फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ असं म्हणतो. मग इथं काय येईल? 20साठी ऑर्डिनल काय आहे? 20चा ऑर्डिनल काय येईल? तर बघा, 20th येईल. मग 20th म्हणल्यानंतर इथं कट कुठले होतील? 20 जाईल, 21st जाईल, म्हणजे ह्या दोघांमध्ये राहिला. आता तुम्ही जर 11 12th नंतर पुढचे जे 13पासून 19पर्यंत जे ऑर्डिनल्स आहेत ते कसे आहेत पहा. प्रत्येकाच्या ठिकाणी टीन्थ लागलं जातं शेवटी. 13th, 14th, 15th, 16th, 17th, 18th, 19th. पण 20thमध्ये 20th लागत नाही. बघा, हे दोन तर कट केले पाहिजे तुम्ही पहिले. ह्या दोघांमध्ये जर तुम्ही कुठलं पण लिहिलं तर ते चालू शकते, पण जर तुमचा अभ्यास पूर्ण असेल, तुम्हाला माहीतच असेल ऑर्डिनल नंबर, तर तुम्ही पर्याय क्रमांक 3 बरोबर जायचं, 2ला चूक करायचं. कारण 19th बरोबर इथपर्यंत बरोबर असतं, 19th, 20thचं स्पेलिंग मात्र थोडं वेगळं आहे, ते लक्षात घ्या. पुढे आहे चौथा प्रश्न. Select the correct alternative to complete the following sentence. He blinks his. आता ब्लिंक्सचा अर्थ माहीत पाहिजे. ब्लिंक्स म्हणजे मिचकावणे. काय मिचकावल तो? डोळे. आईज बरोबर जायचं. पुढे बघा आता आयडेंटिफाय. आयडेंटिफाय म्हणजे ओळखा. काय ओळखायचं? The shape, आकार ओळखायचा आहे. Given in the picture, choose the correct option. आता हा कुठला शेप आहे मला सांगा. तुम्हाला मेहंदीचा कोन माहिती आहे, आईस्क्रीमचा कोन माहिती आहे, आणि मग कोनवरून हा कोन आहे हे उत्तर लगेच सापडतं. हा ट्रँगल नाही, फक्त इथं गोंधळ करू नका. ट्रँगल प्लेन फिगर असते, फक्त तीन बाजू दिसतात आपल्याला. ही 3D शेपसारखी आहे, त्याच्यामुळे हा कोन आहे. तर हा क्यूब नाही, स्फिअर पण नाही. तर पुढे बघा, Observe the picture and select the correct alternative. Observe करायचं म्हणजे निरीक्षण करायचं या चित्राचं. बरं, चित्र नंतर पाहू आपण, आधी प्रश्न काय विचारला पाहू. There is a cow dash the tree. Cow कुठं आहे चित्रामध्ये? काऊ इथं आहे. ठीक आहे. The cow the tree म्हणजे काऊ आणि ट्री याचा संबंध विचारला आहे. आणि इथं काय जे दिलेले आहेत ते प्रेपोजिशन्स आहेत. प्रेपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय, जे पोझिशन्स विचारलेले असते याच्यामध्ये. मग बघा, अबोव्ह, ओव्हर, इंटू, अंडर. जर तुमचा अभ्यास असेल तर तुमच्या लगेच लक्षात येईल हे काय आहे. There is a cow under the tree आणि अंडर हे उत्तर बरोबर येईल. ओव्हर म्हणजे वरून, जसे इथं बर्ड्स असतात, birds are flying over the tree. ठीक आहे. इंटू म्हणजे एखाद्या गोष्टीच्या आत.
The boy is going into the house, अशा पद्धतीने येतील ते उत्तर. तर इथं अंडर हे बरोबर आहे, अंडर म्हणजे झाडाच्या खाली. पुढे आहे choose the incorrect pair from the given alternative. Incorrect pair विचारलेली म्हणजे बरोबर नसलेली, बरोबर असलेली शोधायचं नाही, नाहीतर पहिलंच उत्तर तुम्ही बरोबर द्याल. म्हणून याला ब्रॅकेट करायचा, राऊंड करायचा किंवा त्याच्या खाली अंडरलाईन करायची. प्रश्नात नेमकं काय विचारलंय ना, याला अंडरलाईन करत जा. Will not, won't बरोबर आहे. शाल not, शालंट असं काही नसतं, शांट असतं. ठीक आहे, म्हणजे हे चुकलेलं आहे. पुढे पाहू आपण let us, let's हे सुद्धा बरोबर आहे. हे सगळे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स आहेत. Let us, let's बरोबर आहे. Have not, haven't हे सुद्धा बरोबर आहे. शाल not, शालंट नसतं, तर शाल नॉटचं असतं शांट. ठीक आहे, म्हणजे इनकरेक्ट पेअर कुठली आली, ही आली. हे तिन्हीही बरोबर आहेत. Find the correct alternative for the following sentence. Correct alternative विचारला आहे. They garments in the dash. आता याच्यामध्ये दोन ठिकाणी आपल्याला शब्द दिलेले आहेत आणि ते दोन शब्द शोधायचे, सेल आणि sell. They sell garments, garments म्हणजे कपडे, होय ते कपडे विकतात, बरोबर आहे. इन the sale, sale म्हणजे समुद्रात जाऊन काहीतरी करतोय का तो? नाही, म्हणजे हा पर्याय कट झालेला आहे. पुढे सेल, दे सेल गारमेंट्स. आता इथं सेल विकणे हा वर्ब आहे, हा मात्र सेल वर्ब नाही. हा सेल म्हणजे सेल लागलेला असतो ना जसं की दुकानाला, तर हे एक नाऊन आहे, त्याच्यामुळं हा पर्याय पण इथे येत नाही. They sell garments, ते कपडे विकतात. इन the sale म्हणजे सेलमध्ये, त्यांनी सेल लावलाय आणि त्या सेलमध्ये ते कपडे विकतात, म्हणजे इथं हा पर्याय बरोबर येतोय. पुढे पाहू आपण दे सेल, सेल म्हणजे हा बॅटरीमधला सेल आहे त्याच्यामुळं, आणि हा शेवटी जो दिला आहे तो बरोबर आहे, परंतु पहिला पर्याय चुकलेला आहे म्हणून हा सुद्धा कट झाला. दे सेल गारमेंट्स, बघा इन the sale पर्याय टाकून बघा. आता वाक्य वाचा, ते कपडे विकतात कुठे? सेलमध्ये, ते सेलमध्ये कपडे विकतात, पर्याय क्रमांक 3. पुढे आहे select the correct option for the following sentence. The sun is always in the, कुठं असेल तो? The sun is always, सूर्य नेहमी कुठे असतो? In the dash direction at 6 PM, म्हणजे संध्याकाळची वेळ दिलेली आहे. 6 PMला कुठे असेल तो? सकाळी जर ईस्टला असतो तर 6 PMला संध्याकाळी तो कुठं असणार? वेस्टला. पुढे पॅसेज दिलाय, पॅसेजच्या आधी प्रश्न वाचून घेऊ आपण. 10 ते 12 साठी आहे, 10, 11, 12.
How many ducklings are mentioned in the passage? Mention म्हणजे उल्लेख केला आहे. How many ducklings, आता हाऊ मेनीचा अर्थ कळला पाहिजे आपल्याला. How many म्हणजे किती, किती डकलिंग शोधायचे. ठीक आहे, पाहू आपण नंतर. Find the ordinal number, परत ऑर्डिनल नंबर विचारला आहे, first, second, third. Find the opposite of the word same. सेमचा काय विचारला आहे? ऑपोजिट विचारला आहे. ठीक आहे, डकलिंग्स किती आहे ऑर्डिनल नंबर आणि सेमचा ऑपोजिट, एवढंच पाहिजे आपल्याला. आता वाचू. Mother duck was really proud of her 6 new ducklings. सापडलं उत्तर, 6 न्यू डकलिंग्स. ठीक आहे, लगेच लिहायचं नाही, पुढं पाहू. They were soft, fluffy and yellow. वर्णन दिलेलं आहे, त्याच्यावर कुठलाच प्रश्न विचारलेला नाही. Such fine little ducklings, but the seventh one, बघा आता इथं सेवन्थ वन विचारला आहे. सेवन्थ वन म्हणजे सातवा एक, वॉज व्हेरी डिफरंट. कसा होता तो? एक वेगळाच होता. It was bigger and its feather were grey and shaggy. पाहू आता आपण. पहिला प्रश्न आहे how many ducklings? 6, आणि इथं काय सेवन्थ, म्हणजे एकूण किती झाले? सेवन्थ. म्हणून म्हटलं घाई करायची नाही, लगेच 6चं उत्तर लिहून टाकायचं नाही. सेवन पहिल्याचं उत्तर सापडलं. Find the ordinal number mention in the passage. Ordinal number कुठला आहे? दोन नंबर आहे दिलेले तिथं, एक आहे 6 आणि दुसरा आहे सेवन्थ. तर 6 काय आहे? कार्डिनल नंबर आहे. 1 2 3 4 जे नंबर्स असतात ते काय असतात? कार्डिनल नंबर असतात. आणि ऑर्डिनल कुठले मग? तुमचे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ जे नंबर्स असतात, सेवन्थ, ते ऑर्डिनल असतात, एका ऑर्डरने आलेले असतात, क्रमवाचक संख्या. मग सेवन्थ कुठे याच्यामध्ये? इथं दिला आहे. ठीक आहे, पुढे opposite of the same. Same म्हणजे एकसारखा, समान. मग सेमच्या विरुद्धार्थी काय दिला इथं? Seventh one was very different. ठीक आहे, म्हणजे इथं काय येईल? डिफरंट येईल. बाकी फाईन म्हणजे छान, त्याचा संबंध येत नाही. शॅगी नाही, फ्लफी केसाळ वगैरे जे आहेत असे, त्यांचा संबंध येत नाही. 13वा प्रश्न आहे पुढे. चूज the correct alternative विचारला आहे. To complete the following word, खालील वर्ड चेन कंप्लीट करायची. कशाची? अल्फाबेटिकल ऑर्डरची. पॅन, पेन आणि पुल. साधं आहे पहा, इथं जास्त डोकं चालवायचं नाही. इथं पी आहे, इथं पी आहे. ठीक आहे, पी नंतर इथं ई आहे आणि इथं यू आहे. बघा ई आणि यूच्या मध्ये काय येईल ते बघा. पहिली गोष्ट तर पार्ट कट होईल, कारण पार्ट कुठे येईल? पेनच्या आधी येईल. मग आता इथं राहिलेत काय? पनिश, पुश आणि पॉटर. ई आणि यूच्या मध्ये विचारलंय, त्याच्यामुळे हे पुश आणि पनिश आपोआपच जाणार ना, कारण ई नंतर काय येतंय लगेच? ओ येतोय, यू नाही येत. ह्या दोन्ही यूच्या आधी ओ येतोय, म्हणजे इथं काय कोणता आला पाहिजे? इथं आला पाहिजे पॉटर. मग हे पनिश पुश कुठे येईल त्याचा विचार करू नका. तर तुमचा पर्याय काय येईल? ओ, म्हणजे पर्याय क्रमांक 2.
पुढे आहे, choose the correct alternative for the sentence given below. Please give me 1 rupee note. प्रश्न कशावर विचारलेला आहे? घटक आहे आर्टिकल, उपपदे कोणते असतात? ए, एन आणि द. ए कधी वापरतात, एन कधी वापरतात आणि द कधी. हे त्या त्या घटकामध्येच तुम्ही अभ्यासला असेल. पहा, ए कधी वापरला जातो? कुठल्याही नाऊनच्या आधी, काउंटेबल नाउन्स म्हणजे मोजता येणारे जे नाउन्स असतात त्याच्या आधी ए वापरला जातो. पण तेच नाउन्स जर त्याचा उच्चार स्वरासारखा होत असेल, स्वरांसारखा, स्वर नाही, त्याच्या आधी स्वर आहे का नाही ते महत्त्वाचं नाही, स्वरांसारखा उच्चार झाला पाहिजे, तर त्यावेळेस आपण काय करतो? ॲन वापरतो. जसं की आवर, इथे काउंटेबल आहे, मोजता येतात तास, म्हणून ॲन आवर असतो, कारण एच आहे परंतु स्वरासारखा उच्चार आहे, इथं आवरचा उच्चार करतो आपण. मग इथं पहा, please give me 1 rupee note. आता इथं आर्टिकल कोणासाठी येणार आहे? पहा, नोटसाठी येणार आहे. नोट हे काय आहे? काउंटेबल नाऊन आहे, मोजता येणार. मग याच्यासाठी येणार आहे, त्याच्यामुळे याचा विचार करूच नका तुम्ही. नोटला काय म्हणणार तुम्ही? अ नोट का ॲन नोट? तर अ नोट, म्हणून याच्या इथं काय येणार? A note. Please give me a 1 rupee note. ठीक आहे, इथं आपल्याला फसवायला त्यांनी दिलेलं असतं हे वन. आपल्याला वाटतं इथं स्वर आहे, मग आपण ॲन लिहितो. ठीक आहे, मग इथं ॲन कट होणार, द नाही येणार. नो आर्टिकल, जेव्हा जेव्हा नो आर्टिकल असतं ना तेव्हा त्याचे चान्सेस फक्त 5% असतात बा, नो आर्टिकल, कारण उत्तर असतं. पण जेव्हा जेव्हा ऑल ऑफ the above असतं ना, ऑल ऑफ the above म्हणजे वरीलपैकी सर्व, त्यावेळेस 95% चान्स असतो की त्याचं उत्तर हे पर्याय क्रमांक 4 असतं, ऑल ऑफ the above. हे एक लक्षात घ्या. आणि इथं पर्याय काय येईल? अ, पर्याय क्रमांक 4. Observe the picture and choose the correct option for it. काय चित्र आहे? काय करतोय हा? झाडाला पाणी घालतोय. मग पाणी शब्द कुठे दिसतोय का? इथं दिसतोय. बरं, सगळे वाचून घ्या आता एकदा. प्लो म्हणजे नांगरणे, cut. Plough the plants regularly, प्लांटला आपण नांगरतो का? नाही. वीड the plants regularly येऊ शकतं, म्हणजे जे काही तुमचं झुडपं आहे, गार्डन आहे, त्याला विडिंग करा. विडिंग म्हणजे तण काढणं येऊ शकतं, परंतु हा पाणी घालतोय ना, हा पण कट होईल. प्रून, प्रून म्हणजे काय येईल? झाडाची छाटणी वगैरे करतो ना आपण, त्याला प्रून म्हणतात. प्रून म्हणजे झाडाची छाटणी करणे. मग हा पण छाटणी करत नाही. आणि वॉटर म्हणजे पाणी, परंतु वॉटर हे एक वर्बसुद्धा आहे, वॉटर, टू वॉटर म्हणजे पाणी देणे, टू वॉटर म्हणजे पाणी देणे. And he is watering the plant, तो झाडाला पाणी देतोय म्हणजे इथं काय येईल? वॉटर येईल. Water the plants regularly. पुढे find the different sound of the letter C from the following alternative. Different sound विचारलाय सीचा, म्हणजे तीन सारखे असणार, एक वेगळा. कार्ट, काउंट, सेंटर आणि कार्ड. बघा याचा उच्चार काय आहे? सेंटर आहे. याला केंटर म्हणायचं नाही. सीच्या पुढं जेव्हा जेव्हा ई, I किंवा वाय येईल तेव्हा सीचा उच्चार हा स सारखा होतो. जसं की हा सेंटर आहे, पुढे सिटी आहे, सायकल आहे. ठीक आहे. आणि शेवटचा इथं या पानावर प्रश्न आहे 17वा. Choose the correct alternative. Yusuf is reading a newspaper. His brother wants to call him. त्याचा भाऊ त्याला बोलावू इच्छितो. कशासाठी? डिनरसाठी. ही रिक्वेस्ट काय विचारले? रिक्वेस्ट विचारले. रिक्वेस्ट विचारले म्हणजे काय काय कट होत आहे आधी बघा. Please keep reading, okay. Excuse me brother, ठीक आहे. गुड आफ्टरनून नाही. You R welcome नाही. दोन तर कट झाले, आता राहिले दोन. ह्याच्यामध्ये थोडे कन्फ्युजन्स असू शकतात. प्लीज कीप रिडिंग, इथं प्लीज दिलाय. मी सांगितलं रिक्वेस्टसाठी दोन शब्द लक्षात ठेवायचे, एक प्लीज आणि दुसरा एक्सक्यूज मी. दोन्ही शब्द इथं आहेत. मग थोडं बारीक वाचायचं कारण एक कट करायचं आपल्याला. Please keep reading. आता भाऊ त्याला जेवायला बोलावू इच्छितो आणि तो त्याला म्हणाल का प्लीज कीप रिडिंग, कृपया वाचत राहा. मुळातच ही रिक्वेस्ट नाही बाई, इथे कॉमा असतो. रिक्वेस्टमध्ये इथं काय पाहिजे असतो? कॉमा पाहिजे, जो की इथं दिलेला नाही. आणि भाऊ असं म्हणत नाही ना त्याला की तू वाचत राहा कृपया, जेवायला बोलावतोय तो तसं म्हणणार नाही. मग इथं काय पाहिजे? त्याचं लक्ष वेधून घेणं. वाचतोय म्हणजे त्याचं लक्ष नाही. मग पहिल्यांदा लक्ष वेधून घेण्यासाठी तो काय म्हणाल? एक्सक्यूज मी ब्रदर, ठीक आहे. म्हणजे ही झाली रिक्वेस्ट. आणि मग नंतर तो म्हणाल की चल बाबा तुला जेवायला बोलावलंय वगैरे. म्हणजे पहिल्यांदा एक्सक्यूज मी ब्रदर म्हणाल. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर लिहायचं. प्रश्न तसा थोडासा डिफिकल्ट आहे माझ्या दृष्टीने तरी, पण तरीसुद्धा आपण हे दोन पर्याय कट केल्यानंतर ह्या दोन पर्यायामधून योग्य पर्याय कसा शोधायचा अर्थ लावून, ते मात्र इथं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. हां, 18वा प्रश्न बघा. Find the correct word to complete the message given below. Message पूर्ण करायचा आहे तुम्हाला. Plants not garbage. Plants, आता इथं प्लांट्स हे काय आलेलं आहे? वर्ब म्हणून आलेलं आहे. टू प्लांट, टू प्लांट म्हणजे झाडे लावणे, झाडे. मग आता इथं काय येईल? स्यू येईल का? स्यू, स्यू म्हणजे कट म्हणजे कापणे. कट प्लांट्स, झाडे तोडा असं कोणी म्हणाल का? नाही. रूट्स, रूट्स प्लांट्स हे तर जुळतच नाही.
ग्रो प्लांट्स, ग्रो म्हणजे काय मग? ग्रो म्हणजे वाढवा, झाडे वाढवा, झाडे लावा किंवा झाडे वाढवा. Not garbage, garbage म्हणजे कचरा, लिटर ज्याला म्हणतो ना आपण, कचरा. म्हणजे इथं काय, झाडे वाढवा, कचरा करू नका, हा मेसेज इथे एक तयार होतोय. ठीक आहे, grow, grow plants not garbage. पुढे आहे 19वा, find the sentence with the incorrect punctuation mark. चुकीचं पंक्च्युएशन मार्क कुठं दिलंय ते पाहिजे. How are you बरोबर आहे, how nice बरोबर आहे, what a surprise बरोबर आहे, आर you crazy हे पण बरोबर आहे. मग चुकलंय कुठलं बघा, परत एकदा नीट बघा. How are you जेव्हा असं आपण विचारतो तेव्हा एक्सक्लेमेशन नसून तिथं क्वेश्चन मार्क्स असतो आणि घाईघाईत आपण असे पर्याय बरोबर करत चालतो आणि मग उत्तर एकदम गोंधळून जातो, मग कशाला तरी आपण उत्तर सोडून देतो, नाही हेच असेल चुकीचं किंवा हे असेल मग. इथे पहा, how are you आणि आर you crazy हे दोन्ही प्रश्न आहेत आणि प्रश्नाच्या नंतर प्रश्नचिन्हच असलं पाहिजे. इथे एक्सक्लेमेशन मार्क दिले म्हणजे पर्याय पहिला तुमचा चुकीचा होता. How nice हे उद्गारवाचक चिन्ह येतं कारण उद्गार आलेले आहेत ना तिथं, किती छान. What a surprise इथं सुद्धा आश्चर्य व्यक्त केलेलं आहे, त्याच्यामुळे इथं सुद्धा एक्सक्लेमेशन मार्क येतो. ठीक आहे, पुढे आहे select the proper option to complete the word register. Word register म्हणजे शब्दांची यादी आपल्याला पूर्ण करायची. ग्रोल, क्लक, बज, स्क्विल. काय आहे रे? आपण sounds of birds and animals नावाचा एक व्हिडिओ पाहिला होता 4 दिवसापूर्वी. ग्रोल, ग्रोल म्हणजे टायगर, डॉग, बेअर यांचा आवाज आहे, कन्हे. क्लक, क्लक, क्लक कशाचा आवाज असेल? क्लकचा सी जोडून घ्या असा फक्त, तो डकचा आवाज आहे. बज, बज म्हणजे बीचा आवाज आहे. स्क्विल, मी सांगितलं परीक्षा परिषदेचा आवडता प्राणी कोणता आहे? डुक्कर. मग पिगचा आवाज स्क्विल. म्हणजे हे सगळे आवाज आहेत. मग आवाजाशी जुळणारा, गटाशी जुळणारा शब्द आपल्याला पाहिजे वर्ड रजिस्टरमध्ये. ब्लो, शेअर, क्रोक, फ्लो. हे फ्लो वगैरे तर कट होईल, फ्लो म्हणजे प्रवाह, शेअर, शेअर करणारी गोष्ट, त्याचा काही इथं संबंध नाही. राहिले दोन, ब्लो. ब्लो जर तुम्हाला माहीत असेल तर ब्लो म्हणजे फुंकणे, तर तो कट होईल. आता हे तिन्ही माहीत नाही तुम्हाला, पण क्रोक तुम्हाला कुठेतरी तुम्ही ऐकलाय, क्रोक कशाचा आवाज आहे माहीत नाही तुम्हाला, आठवत नाही फ्रॉकचा आवाज आहे म्हणून, पण तरीसुद्धा या आवाजाशी जुळणारा तुम्ही पर्याय याच्यात टाकू शकता. जर हे तीन नाही असं वाटतंय, क्रोक कुठेतरी वाचलाय तुम्ही, इंग्रजीच्या पुस्तकात एक पान आहे पहा, बर्ड्स आणि ॲनिमल्सचे आवाज, त्यात नुसतं तुम्ही एक दोन वेळा वाचलेला असेल, हा क्रोक शब्द जर तुम्हाला कानावर गेलेला आहे किंवा तुमच्या डोळ्याखालून गेलेला आहे तर ते उत्तर तुम्ही शोधू शकता. पुढचा प्रश्न आहे याचं उत्तर 3. पुढचा प्रश्न काय आहे पहा. Select the correct alternative. He dash a letter yesterday. त्याच्यामध्ये करेक्ट अल्टरनेटिव्ह शोधायचे. हा टेन्सवर विचारलेला प्रश्न आहे, काळ. याच्यामध्ये एकच शब्द आहे पहा, येस्टरडे. येस्टरडे म्हणजे काल. He a letter yesterday. आता काल म्हणजे याच्यामध्ये क्रियापद सुद्धा कोणतं आलं पाहिजे? भूतकाळी क्रियापद आलं पाहिजे. राईट आणि राईट्स हे दोन वर्तमान काळातली क्रियापद आहे प्रेझेंट टेन्समधले, त्याच्यामुळे हे दोन्ही येणार नाही. रायटिंग चालू क्रियेशी संबंधित आहे. चालू क्रियेशी संबंधित याच्या आधी एक वर्ब लागतं. He is writing, was writing, will writing अशा पद्धतीने इथे एक वर्ब असतं, त्याच्यामुळे हे येणार नाही इथं. मग कालशी संबंधित, भूतकाळाशी संबंधित रोट हे क्रियापद येईल. He wrote a letter yesterday. त्याने काल पत्र लिहिले. Ruby meets her friend at the lunch time. कधी भेटते तिच्या मित्राला? लंच टाइमला. How will she greet him? कशी ग्रीट करील त्याला, त्याचं स्वागत कसं करेल, त्याला काय म्हणेल भेटल्या भेटल्या? Choose the correct option. कधी भेटली ते खूप महत्त्वाचं आहे, तरच कळेल आपल्याला ती काय म्हणाल. लंच टाइम, लंच टाइम कधी असतो? दुपारी असतो. आणि दुपारी आपण काय म्हणतो? Good afternoon. सापडलं उत्तर तुमचं, ह्याच्याकडे काय बघायची गरज नाही. Find the punctuation mark missing in the following sentence. काय शोधायचं? पंक्च्युएशन मार्क काय झालंय ते मिस झालेलं आहे, म्हणजे त्यात नाही. He said comma बरोबर आहे. It's just a matter of practice. कुणीतरी म्हटलंय त्याच्यानंतर कोटेशन मार्क येतं, म्हणजे डबल इन्व्हर्टेड कॉमा आलाय, ते पण बरोबर आहे. शेवटी एक्सक्लेमेशन मार्क आलाय, बरोबर आहे. मग चुकीचं काय आहे, काय राहिलंय, काय हरवलंय? तर याच्यामध्ये जर नीट आपण ऑब्झर्व केलं, it's just a matter of practice. It's शब्द जो आहे त्याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म it is, याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म it's असतो आणि तिथं अपॉस्ट्रफी दिलं जातं अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये काय राहिले? अपॉस्ट्रफी राहिलेलं आहे. बाकी कॉमा आहे, एक्सक्लेमेशन मार्क पण आहे. फुल स्टॉपचा काय संबंध येत नव्हता कारण एक्सक्लेमेशन मार्क आहे. 24वा बघा. Observe the picture and choose the correct option. Observe करायचं पिक्चरला आणि ऑप्शन निवडायचं. What is the girl doing? Girl doing म्हणजे गर्ल काय करते, ही मुलगी काय करते. तिच्या हातामध्ये काय आहे? झाडू आहे. झाडूचा जर शब्द तुम्हाला माहीत असेल तर ठीक आहे, नाहीतर मग पर्याय कट पद्धत वापरायची, एलिमिनेशन मेथड, त्याच्यामध्ये आपण पर्याय कट करत चालतो. कुक, कुक तर माहीत असेल, असायलाच पाहिजे. कुकिंग म्हणजे अन्न शिजवणे, स्वयंपाक करणे. ती कुकिंग करते का इथं? नाही करत. सिंगिंग म्हणजे गाणं म्हणणे. सिंगिंग करत असेल तर इथून असे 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 काहीतरी शब्द दिलेले असतात, असे तोंडातून बाहेर जाणारे, ते पण नाही, कट झाला. क्लाइम्बिंग, क्लाइम्बिंग म्हणजे झाडावर वगैरे आपण चढतो ना, असं क्लाइंब करतो ना, तर ते क्लाइम्बिंग पण नाही इथं. स्वीपिंग, जर झाडूचा शब्द जर तुम्हाला आधीच माहीत असता, स्वीप, स्वीपर म्हणजे झाडू मारणारा, स्वीप म्हणजे झाडून घेणे, तर तुम्हाला कळलं असतं की ती स्वीपिंग करते. The girl is sweeping the floor. ठीक आहे, तर इथं काय येईल? पर्याय क्रमांक 1. शेवटचा प्रश्न आहे पहा. Read the riddle given below and choose the correct option. Riddle विचारले म्हणजे कोडं. You open your mouth to do it. तुम्ही काय करताय? तुमचं तोंड उघडताय. Open your mouth. दोन शब्द तर कळले. ओपन माउथ म्हणजे तोंड उघडायचं. It shows you are sleepy. Shows म्हणजे दाखवतंय, स्लीपी म्हणजे झोप लागलेली, जे की झोप लागलेलं दाखवतंय. मग आता काहीच कळलं नाही आम्हाला. ओपन आणि माउथ तरी माहिती ना, तोंड उघडतंय आणि शोज स्लीपी, झोप लागल्याचं काहीतरी दिसतंय असं. मग कोणते कट होतील? कफ, खोकल्याच्या वेळेस पण तोंड उघडतो आपण, बरोबर. स्नीज त्यावेळेस उघडत नाही, शिंक येते आपल्याला. पण खोकल्याचा आणि झोपेचा काही संबंध आहे का? नाही, हा पण कट झाला. बघा आता किती राहिले? दोन राहिले. एक आहे यॉनिंग, ड्रीमिंग. यॉनिंगचा जर अर्थ माहीत असेल तर ठीक आहे. ड्रीम माहीत असतं स्वप्न, तुम्ही म्हणू शकता स्वप्न पण पडतं झोपेत वगैरे. पण तोंड उघडण्याचा काय, तोंड उघडं ठेवून स्वप्न आपण पाहत नाही. म्हणजे हा पण गेला. मग यॉनिंग याला उत्तर देऊन टाकायचं, कारण हा तुम्हाला माहीतच नाही. हे तीन कुठेतरी आम्हाला थोडे थोडे कळत होते की हे नसणारे म्हणून, म्हणून कट केले. हे पर्याय उत्तर तुम्ही देऊन टाका. तसं पण यॉनिंग म्हणजे जांभई देणं, ज्यावेळेस आपण तोंड उघडतो आणि जेव्हा वाटतं की आपल्याला आळस आलाय, झोप लागली. ठीक आहे, तर हा होता 2024चा प्रश्न. 25 प्रश्न आपण इंग्रजीचे पाहिले. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.